नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. नकळत सारे घडले भाग 4. अंगणातल्या कोरफडीवर नजर पडली होती तिची. त्यांच्या परवानगीने छत्री घेऊन ती बाहेर कोरफड घेऊन आली. तिने पटकन सगळं उगाळलं. तिच्या भाषेत खता तयार झाला. ते मिश्रण घेऊन ती बाहेर आली. सोसाट्याचा वारा वाहत होता. बाहेर पाऊस धोधो कोसळत होता. वातावरण थंड होतं. ती त्यांचा पाय जरा चोळत होती. वेदनेवरून त्यांचं लक्ष हटावं म्हणून तिने बोलायला सुरुवात केली. मी तुम्हाला काय म्हणू? आईच म्हणावं की? हं म्हणत तिने ते मिश्रण उचललं आणि कडत लेप शेकायला सुरुवात केली. शेकताना त्यांच्या गप्पा रंगल्या आणि त्या वेदना विसरल्या. तिचं गाव, तिच्या आई वडील, शिक्षण या दोघांची ओळख अशा गप्पा होत होत्या. अगं भांडी कपडे तसेच पडलेत, आल्यावर ती बिचारी करत बसेल, त्यात छोटी पण आहे ना गं, तिच्याकडे लक्ष द्यावं लागेल तिलाच. मुकुंद नाहीये, नाहीतर त्याच्याकडे रमते ती छान. काढ बाई हे, जाते मी, बरं वाटतंय आता. नको, तुम्ही बसा इथे, मी करते, असं म्हणत तिने सरळ किचन गाठलं. भांडी धुवून झाल्यावर ती कपड्यांकडे वळली. तिने वॉशिंग मशीन सुरू केलं आणि त्यांच्या सूचनेनुसार सगळं करत होती. तिने कपडे बादलीत काढले आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे सुकवायला घेऊन गेली. यात अर्धा पाऊण तास उमटला होता. त्या दोघींनाही कळालं नाही. मी आल्यावर लेप काढू असं सांगून ती वर गेलेली. ती वर असताना तो आला. ए आई, गेली की काय ही? आणि हे काय झालं? आईने सारा प्रसंग सांगितला. आई, मी आलोच, तिला मदत करतो जरा. तो पाऊल न वाजवता वर आला आणि पाठून तिला मिठी मारली. ती दचकली, पण लगेच सावरली आणि मिठी सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, अहो सोडा, काय करताय, आई येतील ना. अरे वा, आई का, चांगलं आहे. तू आत्ता बोललीस ना हेच वाक्य असंच म्हणशील, पण तेव्हा तुझ्या हातावर माझ्या नावाची मेहंदी असेल, गळ्यात माझ्या नावाचं मंगळसूत्र असेल, हातात माझ्या नावाचा चुडा असेल, भांगेत कुंकू माझं असेल. तिला पलटत तो पुन्हा मिठीत घट्ट करत बोलला, आणि आदल्या रात्री मी प्रेमाने कुस्करलेल्या तुझ्या शरीरावरून वरघळणारं पाणी आणि साडी नेसलेल्या तुझ्या ह्या उघड्या कमरेवरून फिरणारा हात आणि ओले केस बाजूला सारून तुझ्या मानेवरून फिरणारे श्वास माझे असतील, असं म्हणून त्याने हलकेच तिच्या मानेचा चावा घेतला. ती उत्तेजित झाली आणि त्याच्या अंगातून वीज सळसळत आल्यासारखं वाटलं तिला क्षणभर. केस आणि केस ताठ झाला. कशीबशी स्वतःला सावरत ती त्याच्यापासून विलग झाली आणि थरथरत खाली आली. इतक्या थंड वातावरणात तिला घाम फुटला होता.
आई, तुम्हाला चहा हवाय का? मी सरांसाठी ठेवते. बोलताना तिचे शब्द अडखळत होते आणि घाम चेहऱ्यावरून ओघळत होता. अगं हो, ठेव तू चहा, आपल्या तिघांसाठी ठेव. पण काय झालं, एवढी घामाच्या धारा का लागल्यात? त्या म्हणाल्या. काही नाही, असं म्हणत ती किचनमध्ये गेली. त्यांना विचारून चहा ठेवला. बाजूलाच थोडीशी राहिलेली कोरफड आणि तेल दाट करून उकळले. ओटा साफ करून ठेवला आणि बाहेर आली. तिने आधीचा लेप काढला आणि ताजं उकळलेलं तेल त्यांच्या पायावर चोळू लागली. तेवढ्यात तो खाली आला. सर, चहा उकळलेला असेल, प्लीज गॅस बंद करा ना, मी आलेच, असं म्हणताच तो आत गेला. तिचा ही लेप लावून झालाच होता. चहा आणायला ती आत आली. काय राणी सरकार, रागवलात का? तो लाडीकपणे बोलला. नाही तर, दूध किती लागतं तुम्हाला? का वाटलं तुम्हाला असं की मी रागवेल म्हणून? ती चहा ओतत म्हणाली. अगं मगाशी फोन केला तेव्हा नुसतं हा हो हेच करत होतीस, नीट बोलली नाहीस. मला वाटलं मी मला काम आहे असं खोटं सांगून तुला इथं आणलं म्हणून तू रागवलीस. काय? तुम्ही असं का केलं? ते राहू द्या, मी इथे आल्यापासून फोनला हातसुद्धा लावला नाही आहे. मग फोन कोणी उचलला? दोघांनी चमकून एकमेकांकडे पाहिलं आणि एकाच वेळी त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, आई. अरे देवा, माती खाल्ली मी. असंच सगळं बोललो म्हणजे तिला सारं कळलं असेल. दोघे काय ते समजले. चहाचा ट्रे घेऊन दोघे बाहेर आले. चहा पिता पिता आई उद्गारल्या, मी सरळ विषयालाच हात घालते. बोलू का मुकुंद? हो आई, बोल ना, तो दबकत बोलला. मी कपबशा आत ठेवते, असं म्हणत ती उठत होती. थांब, मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे. आता मार्गच नव्हता दोघांनाही. त्या काय बोलणार हे आधीच कळालं होतं. ती बसली. तुमचं एकमेकांवर प्रेम आहे हो ना? आईने पहिला बॉम्ब टाकला. आता सगळं सांगावंच लागलं. तो म्हणाला. आई, तुला मान्य आहे की नाही? नसेल तर तसंही सांग, आत्ताच तिला तिच्या घरी सोडतो आणि तुझ्या पाया शपथ कधीही तिला भेटणार नाही. हे ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिची नजर खाली गेली आणि अश्रू डोळ्यातून गालावर उतरले. आईने एकवार त्याच्याकडे पाहिलं आणि तिला जवळ घेत बोलली, काय रे मुकुंदा, माझं पूर्ण ऐकून तर घे. माझ्या माझ्या सोन्यासारख्या सुनेला रडवलंस बघ. तिने आईच्या डोळ्यात पाहिलं. म्हणजे आई तुला मान्य आहे? तुला तिला काहीच विचारायचं नाही? तो जवळपास ओरडलाच. हो. अरे मगाशी तू जेव्हा फोन केलास तेव्हा ती आत भांडी घासत होती. पाण्याच्या आवाजामुळे तिला तो ऐकू गेला नाही. आणि तुझं नाव दिसलं म्हणून मी उचलला. आणि मी बोलते हे सांगण्याअगोदरच तू बोलायला सुरुवात केलीस की तू कामाचं खोटं बोललास आणि तिला इथे आणून सोडलंस, कारण तुला तिला आपलं घर दावायचं होतं. पण हे सगळं तिने ऐकण्याऐवजी मी ऐकलं आणि मला तुमचं गुपित समजलं. अनायासे मला लागलं आणि तिची परोपकारी वृत्ती मला समजली. आता वेगळी परीक्षा घ्यायची जरूर नाही. तिने प्रसंगावधान राखलं यावरून तिची धीट वृत्ती कळते. फार गुणी पोर आहे. छान सांभाळते तुला आणि तुझ्या संसाराला. आई भरभरून बोलली. दोघे तिच्या पाया पडले. सुखात राहा पोरांनो. आईने आशीर्वाद दिला. अरे जा तिला घर दाखव. आई म्हणाल्या. काय गं आई, तिनं सगळं घर तर बघितलंय, आणखीन काय बाकी आहे? तो गमतीने म्हणाला. अरे वेड्या, तुझी तुमची रूम दाखव तिला. ती लाजली. दोघे वरच्या त्याच्या रूममध्ये गेले. राणी सरकार या, स्वागत आहे तुमचा तुमच्या राज्यात. ही माझी आणि लग्नानंतर आपली खोली. कशी वाटली? छान आहे, आवडली मला. 4 वाजत आले होते. आई आणि ती गप्पा मारत होत्या. काय तुम्ही बायका किती गप्पा मारता, कंटाळा नाही का गं येत तुम्हाला? त्यात तुम्ही.